उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अमित शहांची भेट घेतलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची दिल्लीमध्ये Ajit Pawar यांनी भेट घेतली आहे. मुंडेंबाबत चर्चा झाली की नाही हे मात्र अस्पष्ट आहे. गो धनंजय मुंडे यांच्याबाबत काही चर्चा झालेली आहे की नाही याबाबत अद्यापही माहिती समोर आली नाहीये. मात्र Ajit Pawar यांनी अमित शहा यांची भेट घेतली आहे. बीडमधील देशमुख हत्येनंतर वातावरण राज्यात चिघळलेलं आहे, तापलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी ही भेट घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम
जगदीश, आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत आज दुपारी दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि त्यांनी अमित शहा यांच्या समवेत भेट घेतली आहे. खरं तर आज रात्री भेट होणार होती, पण ही भेट जी आहे ही लवकर झालेली आहे आणि त्याचमुळे जे आहे आता एक महत्वाचा प्रश्न जो आहे तो देखील इथे निर्माण होत आहे की अजितदादांनी महायुतीमध्ये सोबत आहेत आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्याविषयी काही चर्चा झालेली आहे, चर्चा झालेली का, असा महत्वाचा प्रश्न जो आहे तो समोर येत आहे. मात्र अशी देखील माहिती मिळत आहे की दिल्लीमधील निवडणुकांबाबत त्यांची चर्चा झालेली आहे. ही भेट जी आहे वीस ते बावीस मिनिटं अजित Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल आणि अमित शहा यांच्यामध्ये भेट झाल्याची माहिती मिळत आहे. जगदीश,
जी, मात्र दुसरा एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या अशी चर्चा आहे की राष्ट्रवादीकडून Sharad Pawar यांच्या पक्षातील खासदारांना फोन गेले होते.
अर्थातच अशा बातम्या ज्या आहेत त्या होत होत्या. आपण देखील Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर ही बातमी जी आहे ती दाखवलेली होती, पण काही खासदारांनी Sharad पवारांच्या ही बातमी खोटी असल्याचं जे आहे असं स्पष्ट केलं होतं.
ठीक आहे
पण मात्र अधिवेशनाच्या दरम्यान सुनील तटकरे हे दिल्लीमध्ये असताना सर्व Sharad Pawar चंद्र गटाचे जे खासदार आहेत त्यांच्याशी भेट घेत होते आणि त्यांना या पक्षामध्ये सामील होण्यासाठी जे आहे अशा बद्दलच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या.
जी,
त्यामुळे ऑपरेशन घड्याळ जे आहे ते Ajit Pawar यांच्याकडनं राबवण्यात येत आहे. अशा पद्धतीची चर्चा जी आहे ही लवकरच जी आहे खरी ठरेल, कारण की अनेक खासदार जे आहेत ते संपर्कात आहेत अजितदादांच्या.
ठीक आहे.
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.